नमस्कार मित्रांनो मित्रांनो छोट्या पडद्यावरील मालिका या घराघरात मोठ्या आवडीने पाहिल्या जातात. त्यात काही मालिका प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेतात तर काही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेतात. मालिकांमधील पात्रही प्रेक्षकांची आवडती बनतात. अशीच एका छोट्या पडद्यावरील मालिका प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेते, ती म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनी. या मालिकेने गेले महिनाभर टी आर पी यादीत पहिला क्रमांक मिळवला होता. मात्र आता मालिकेला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. मालिकेतील एका अभिनेत्रीने मालिकेला रामराम ठोकलाय. लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. मालिकेत सध्या कला आणि अद्वैत यांच्यात दुरावा दाखवण्यात येतोय. पुन्हा एकदा कलावर आरोप केले जात आहेत आणि ती सगळ्यांना सडेतोड उत्तर देते. मात्र असं असलं तरी कलावरची संकटं कमी व्हायचं नाव घेत नाहीये. दुसरीकडे सरोज अद्वैतला कलापासून वेगळं होण्यासाठी सांगते. मात्र आता मालिकेत एक नवा चेहरा दिसतोय. हा नवीन चेहरा सरोजचा आहे. अद्वैत चांदेकरची आई म्हणजेच कलाच्या सासूच्या भूमिकेत आता वेगळी अभिनेत्री दिसते. लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेमध्ये यापूर्वी सरोजच्या भूमिकेत मंजुषा गोडसे दिसत होत्या. मात्र आता त्यांच्या जागी नवीन अभिनेत्री दिसत आहेत. मंजुषा यांनी मालिकेला रामराम ठोकला आहे. गेल्या चार महिन्यात तीन कलाकारांनी ही मालिका सोडली आहे. यापूर्वी मालिकेतील राहुल म्हणजेच अभिनेता ध्रुव दातारने मालिका सोडली होती, तर त्यानंतर कलाची बहीण नैना म्हणजेच अभिनेत्री अपूर्वा सकपाळ हिने मालिकेला रामराम ठोकला होता. आता या मालिकेतील तिसऱ्या कलाकाराने मालिकेचा निरोप घेतलाय. मंजुषा यांच्या जागी दुसऱ्या अभिनेत्रीची वर्णी लागली आहे.